नमस्ते. आपण माझी जन्मठेप हे माझी जन्मठेप हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं बुक वाचत आहोत. आपण पहिलं प्रकरण पाहिलं की त्यांचे डोंगरीच्या कारगृहातील त्यांचे जे काही दिवस आहेत, त्यांना जो येणार होणारा जो त्रास आहे तो आपण सर्व पाहिला. आता प्रकरण दुसरे पाहणार आहोत की भायखळ्यांचे कार कारागृह. डोंगरीच्या एकलकोंडीपेक्षा भायखळ्याची एकलकोंडी चढताना एकांताच्या व औदासिन्याच्या तीव्रतेची पुढची पायरी चढावी लागली. डोंगरीत शेजारी मनुष्य कोणी नसे, पण दूरचा गलबला तरी ऐकू येई. जवळ अनेका एकादुसरे पुस्तक व किरकोळ सामान तरी असे, पण आज ते सर्व गेले. दुरून गलबला देखील ऐकू येत नाही. जवळ मनुष्य तर काय, पण सवयींच्या वस्तू देखील उरल्या नाहीत. सामानाची देखील एक प्रकारची सोबत असते. ओळखीचे मनुष्य नसल्याप्रमाणेच ओळखीच्या वस्तू जवळ नाहीशा झाल्यासही चुकल्यासारखे वाटते. खोलीची पाहणी केली, पाहण्यास काही सापडेना. एर जरा घालू लागलो. मनात वाटू लागले, आपण धरलो गेल्याने आपल्या क्रांतिकारक संस्थेची काय स्थिती होईल, पुढे काय घाट रचला पाहिजे. संध्याकाळचे जेवण झाले, म्हणजे संध्याकाळचे जेवण आले. राजकारणाच्या विचारांच्या काहुराने खळबळलेले चित्त विचारास काही तरी दुसरा विषय मिळाल्याने थोडे शांत झाले. जेवण होऊन भांडी घासून पुन्हा त्या संदोदीत बंद केलेल्या गजांच्या दाराशी उभा राहिलो. संध्याकाळ झाली. तीच संध्याकाळ, तीच रात्र, तीच सा तात्विक विचाराने लाभलेली तात्कालिक शांती. सप्तर्षी या कवितेच्या अत्तु उत्तरार्धाचा विषय झालेला झालेली आहे. आज दोन अर्ज केले होते. डोंगरीच्या डोंगरीतून निघतानाचा तेथे जे धो थोडेसे दूध मिळे तेही बंद केले गेल्याने व भायखळ्यात नुसती भाकर खाल्ल्याने पोट बिघडे, म्हणून दूध पुन्हा म्हणून दूध पुन्हा देण्यात यावे ही एक मागणी केली होती. आणि दुसरी ही होती की मजपासून घरची वा सरकारी सर्वच पुस्तके जी काढून नेली होती त्यापैकी कोणते तरी वाचावयास मिळावे. पण म्हणजे पहा, त्यांच्यापासून जी काही सरकारी बुक्स होती तेही त्यांच्याकडनं वाचायला त्यांच्यापाशी ठेवली नव्हती. अगदी काहीतरी अगदी काही नाही तर निदान बायबल तरी वाचावयास देण्यात यावे. त्या अर्जास उत्तर मिळाले, दुधाची आवश्यकता दिसत नाही, बायबलाविषयी बघू. पहा, आता इंग्रजांनी काय उत्तर दिले. वीर सावरकरांनी जे अर्ज केले होते त्यावेळेस दुधाविषयी आणि बायबल हवे वाचायला, कारण रिकाम्या वेळेत ते काय करणार म्हणून, तर त्यांना सांगितलं की दुधाची आवश्यकता नाही आहे, बायबलाविषयी बघू. अखेर काही दिवसांनी बायबल मिळाले. बरेच दिवस पुस्तक नसल्याने ते मिळताच वाचावेसे वाटून बायबल उघडले. तोच पहारेकऱ्याने सांगितले की पुस्तक कोठडीतच ठेवाय ठेवावयाचे नसून संध्याकाळी काम संपले तर अनेकदा एक दोन तासात देण्यात यायचे आहे. तेव्हा ते परत दिले आणि पुन्हा सक्त कष्ट म्हणून जे काम दिले होते ते करीत व मनात नेहमीच्या कार्यक्रमाप्रमाणे कविता रचीत बसलो. शेवटी संध्याकाळी अनेक अनेकदांचे बायबल मिळाले, म्हणजे एकदाचे बायबल मिळाले. तिथं उच्चार वेगळा होतो, इथं अ लिहिलाय, ए एडक्याचा हवा आहे. येशू ख्रिस्तांचे चरित्राविषयी आणि उपदेशाविषयी मला नेहमीच आदर वाटत असे. फ्रान्समध्ये मी नव्या कराराचे चिंतन व अभ्यास करीत असे. आता गोविंदसिंहाच्या आर्या संपत आल्या होत्या आणि सप्तर्षीही होत आला होता. पुढच्या कविता रचावयासाठी अवश्य ती ऐतिहासिक वाङ्मयात्मक साधने मिळाली नसल्याने व काव्य कोणत्या विषयावर करावयाचे हे स्पष्ट निश्चित न झाल्याने प्रथम येशूचे चित्रच मराठीत कविताबद्ध करावे असे ठरवले. येशूचे चरित्रच. जुन्या कराराचा ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टीने विवेचनात्मक अभ्यास करीत असताना ज्यू लोकांच्या राष्ट्रीय बंदिवासातील दुर्दैवी व निसहाय्य स्थिती आणि त्यातून सुटण्यास्तव त्यांचे चाललेले प्रयत्न ह्यांची वर्णने वाचित असता. पण मला हे अंदमानामध्ये एकदाचे नेऊन का टाकीत नाहीत? शिक्षा लागल्यापासून सहा महिन्यांचे आत जर बंदिवानास काळे पाण्यास धाडण्यात आले नाही तर ते सहा महिने मोजण्यात येत नाहीत असे काहीसे मी ऐकले होते. त्याविरहित अंदमान रेग्युलेशनमध्येही वाचले होते की सहा महिने तुरुंगात ठेवल्यानंतर काळे पाण्यावर बंदिवानास बाहेर बेटावर सोडण्यात येऊन थोडे लिहिणे वाचणे येणारास तर शंभर शंभर लोकांवर देखरेख करण्याची व इतर महत्त्वाची व पैदासींची कामे मिळतात. तसेच असेल तर ते जीवन ह्या तुरुंगात एक कोठडीतील जीवनापेक्षा पुष्कळ सुसह होण्याचा संभव आहे. निदान समुद्राच्या तटावर क्षणभर थांबून मुक्त वायू श्वासिता श्वासिता तरी येईल, लोकांत मिसळण्याची संधी मिळेल, त्यायोगे पुनःप्रचार आणि लोकोपयोगी कार्यही करता येतील. दहा वर्षांनी कुटुंबासह घर करून राहता येतील. अशा स्थितीत माझे जीवन क्वचित बरेच सुसह होईल. <clears throat> पण लगेच मनाला अतिशय वाईट वाटू लागले की ज्यांनी माझ्याबरोबर पाच दहा पंधरा वर्षांच्या शिक्षा झाल्या आहेत आणि ज्यांना कोठडीतल्या ह्या बंदीगृहातील भुयारातच काढावे लागणार त्यांचे कसे होईल? त्यातील कोणी माझे बालमित्र होते, कोणी विश्वस्त सहकारी होते, कोणी अभि अभिन्नहृदय हृदय सहचारी होते. बहुतेक जण मजवर निस्सीम भक्ती आणि प्रीती करीत आले होते. त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर गुदरलेल्या या संकटात त्यांस मला काही साह्य देता येणे शक्य नाही. माझ्यामुळे त्यांच्यावर संकटे आली आहे म्हणून भ्रांतीने का होईना पण मजवर ते रुष्ट तर झाले नसतील.
त्याच्यानंतरचं चॅप्टर आपण नंतर पाहूया, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल आणि एवढा मोठा व्हिडिओ वाचायला गेलं तर खूप काही आहे. पण ठीक आहे, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या आणि व्हिडिओ शेअर करा, पाहत जा. हीच अपेक्षा मी ठेवते आहे तुमच्याकडनं, कारण तुमच्या वाचण्याने एका एका व्यक्तीने एक व्हिडिओ शेअर केला, एक सबस्क्राईब केलं तर खूप काही म्हणजे हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत जाईल. आणि किती त्रास होतो आहे, म्हणजे मी हे जेव्हा वाचते तेव्हा मला खूप वाईट वाटू लागतं की वाईट वाटण्याचं हे रिझन आहे की बाबा एवढे वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना, परत एवढ्या दिवस जेलमध्ये, म्हणजे अख्खं आयुष्य त्यांचं असं गेले. आपल्याला तर आयुष्यात खूप काही सुख मिळाले, आपण छोट्या छोट्या संकटांना घाबरायचं नाही, ह्याच्यातूनच आपण बोध घेतो आणि घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. Thank you so much. आपण राहिलेले चॅप्टर नंतर पाहूया.